Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक मोठी अपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे. असे बरेच व्हिडिओज मी यूट्यूबला टाकलेले आहेत जे भरतीशी रिलेटेड आहेत. वेगवेगळ्या भरत्या निघतात, त्या भरत्यांचे व्हिडिओज मी यूट्यूबला टाकतो. त्यात तसाच सेम एक आज खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तो म्हणजे SSC CGL. SSC तुम्हाला माहिती असेल, Staff Selection Commission. Staff Selection कमिशनमार्फत CGL लक्षात ठेवा, CGLची जी भरती निघते त्या भरती संदर्भात आज मी तुमच्याशी बोलणार आहे आणि खूप खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, लक्षात ठेवा. एकूण मला वाटतं 17,727 म्हणजे जवळजवळ 18,000च्या आसपास जागा आहेत, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरा पण स्किप करू नका, लक्षात घ्या. ओके, खरं तर तुम्हाला माहिती असेल एवढ्या भरपूर जागा निघतात आणि आपण असं म्हणतो की बेरोजगारी खूप आहे, बेरोजगारी खूप आहे, परंतु असं काहीच नाही, लक्षात ठेवा. भरपूर जागा निघतात, आपल्यामध्ये क्वालिटी नसते म्हणून आपण कुठेतरी कमी पडतो. ओके, आपल्यामध्ये जर कोकणामध्ये जर मी बघितलं तर बरीच मुलं अशी आहेत, जर एखाद्या भरतीला जर एक्झाम नसेल तर फॉर्म भरण्याची खूप गर्दी असते आणि एक्झाम असेल तर कोणीच नसतात. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कष्ट करायला नको असा याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. तुमच्यामध्ये जर क्वालिटी असेल तर तुम्ही एक्झाम द्यायला का घाबरता? साधी गोष्ट आहे, एक्झाम दिली पाहिजे ना. आता बाकीची मुलं एक्झाम देऊनच पोस्ट घेतात ना, तर त्यांनी हार्डवर्क केलेलं असतं, तसं तुम्हाला पण हार्डवर्क करता आलं पाहिजे, लक्षात घ्या. आपण 10वी 12वीमध्ये एवढे पर्सेंटेज भरपूर मार्क्स मिळवतो आणि त्याच्या जीवावर तुम्हाला जॉब मिळतो का? तुम्ही बघता विदाऊट एक्झाम. तुम्ही 10वी 12वीत जर चांगले मार्क्स जर मिळवत असाल तर मग स्पर्धा परीक्षा द्यायला का घाबरताय तुम्ही, हेच मला समजत नाही. आपल्याकडच्या मुलांचा पहिला प्रश्न हा असतो की एक्झाम आहे का, एक्झाम असली तर किती एक्झाम्स आहेत, मग फॉर्म भरायला फी किती आहे, हे प्रश्न जास्त असतात. ओके, त्यामुळे ते या प्रश्नांकडे बघण्यापेक्षा तुम्ही स्वतःला जर जॉब हवा असेल तर तुम्हाला ही मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि तरच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, तुमचे असे प्रश्न असतील फी किती आहे, हे किती आहे, ते किती आहे, एक्झाम आहे का वगैरे, तर बघूच नका. याला एक्झाम्स आहेत आणि स्ट्रॉंग एक्झाम आहे. ओके, फी मात्र कमी आहे, फी नाहीच आहे म्हटलं तर काय हरकत नाही, फी नाहीच आहे समजा गृहीत धरा. मी तुम्हाला सांगणार आहे शेवटपर्यंत काय किती details, पूर्णच्या पूर्ण details तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, चला आपण सुरुवात करूया. एक्झाम बघा, SSC CGL लक्षात ठेवायचं, स्टाफ सिलेक्शन कमिशन. SSCचा अर्थ स्टाफ सिलेक्शन कमिशन. ओके, आणि CGL म्हणजे combined graduation level, combined graduation level किंवा कंबाईंड ग्रॅज्युएटेड लेवल. ठीक आहे, एकूण जागा किती आहेत बघा, 17,727 जागा आहेत. किती सांगा, 17,727. ह्यूज अपॉर्च्युनिटी आहे, खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि नक्की त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं तर याच्यामध्ये एकूण 20 पोस्ट आहेत, की सांगा 20 पोस्ट आहेत. आता 20 पोस्ट आहेत आणि प्रत्येक पोस्टला क्वालिफिकेशन वेगळं असेल वगैरे असं काहीच विषय नाही आहे. जसं आपली MPSC घेतो ना, MPSC गट ब आणि गट क जशा एक्झाम्स होतात तसंच सेम आहे, लक्षात ठेवायचं. ही SSC मात्र थोडक्यात गट ब आणि गट क च्या पोस्ट आहेत सगळ्या. गट ब अधिकारी आणि गट क अधिकारी या सगळ्या पोस्ट आहेत, लक्षात ठेवा. आता कोणकोणत्या पोस्टला काय काय क्वालिफिकेशन आहेत, जवळपास 20 पैकी 19 पोस्टला फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे, लक्षात ठेवायचं. एक पोस्ट अशी आहे त्याला ग्रॅज्युएशन प्लस काहीतरी लागतं, ते आपण बघूया. पहिल्यांदा आपण पोस्ट वाईज बघूया, पोस्ट वाईज क्वालिफिकेशन काय पाहिजे ते बघूया आणि एज लिमिट, एज क्रायटेरिया बघूया. फक्त क्रायटेरिया बघूया पोस्ट वाईज सगळ्यांना, बाकी सगळ्यांना फीज वगैरे सगळं सेम आहे, ते आपण पुढे बघू. ठीक आहे, पहिल्यांदा मी पोस्ट वाचतोय बघा. एकूण 11 पोस्ट आहेत. पहिल्या 11 पोस्टला क्वालिफिकेशन वगैरे सेम आहे, ते बघूया. पहिली पोस्ट आहे, तुम्हाला मी ज्या पोस्ट सांगतोय त्या मी व्हिडिओच्या खाली तुम्हाला ब्लॅक पट्टीमध्ये दिलेल्या आहेत बघा, त्यामुळे त्या सगळ्या पोस्ट आधी बघून घ्या कोणत्या पोस्ट आहेत त्या. तुम्हाला पोस्ट निवडायची नाही आहे फॉर्म भरताना, सगळ्या पोस्टला तुमचा ऑलरेडी फॉर्म, फक्त तुम्हाला प्रेफरन्स निवडायचा आहे, प्रेफरन्स द्यायचा आहे. तुम्हाला कुठे आधी जॉब करायला आवडेल, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत. त्यामुळे सगळ्याच पोस्टला तुमचा ॲटोमॅटिक तुमचा फॉर्म जाणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, फक्त पोस्ट बघूया कोणत्या कोणत्या आहेत त्या. पहिली पोस्ट आहे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, 2 नंबर आहे assistant oblique assistant section officer आहे, 3 नंबर आहे inspector of income tax. Income tax तुम्हाला माहिती असेल, इन्कम टॅक्स अधिकारी, इन्स्पेक्टरचा अर्थ अधिकारी असा होतो. आता इन्स्पेक्टर म्हणजे तुम्ही म्हणा की पोलीसमध्ये आहे की काय, असा काही विषय नाही. इन्स्पेक्टर याचा अर्थ अधिकारी. ठीक आहे, inspector of income tax office. नंतर फक्त इन्स्पेक्टरची चौथी पोस्ट आहे, 5 नंबर पोस्ट आहे असिस्टंट इन्फोर्समेंट ऑफिसर, 6 नंबर आहे सब इन्स्पेक्टर, 7 नंबर आहे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट, 8 नंबर रिसर्च असिस्टंट, 9 नंबरला आहे डिव्हिजनल अकाउंटंट, 10 नंबरला आहे सब इन्स्पेक्टर. CBIच्या पोस्ट आहे सगळ्या, या लक्षात ठेवा, CBIमध्ये सब इन्स्पेक्टर. आणि 11 नंबरची पोस्ट आहे sub inspector oblique junior intelligent officer. अशा या टोटल या 11 ज्या पोस्ट आहेत त्या 11च्या 11 पोस्ट लक्षात ठेवायचं. फक्त आणि फक्त क्वालिफिकेशन आहे तुमचं काय पाहिजे, कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे. म्हणजे जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल, BA असेल, BCom असेल, BSc असेल किंवा तुमचं दुसरं इंजिनिअरिंगमध्ये पदवी असेल, कोणतीही पदवी चालेल, तुमच्याकडे पदवी असली पाहिजे. जर तुम्ही पदवी असेल तर या 11च्या 11 पोस्ट तुम्ही अप्लाय करू शकता, नंबर 1. दुसरी गोष्ट, या सगळ्या पोस्टला एज क्रायटेरिया जो आहे, एज लिमिट आहे ते लक्षात ठेवा, 18 ते 30 वर्ष आहे किंवा 20 ते 30 वर्ष. म्हणजे ग्रॅज्युएशन होईपर्यंत आपल्याला 20 ते 21 वर्ष जातात, त्यामुळे तुम्ही 30 वर्षापर्यंत जास्तीत जास्त अप्लाय करू शकता. आता 30 वर्ष हे एज लिमिट जे आहे ओपन कॅटेगरीसाठी आहे, लक्षात ठेवा. मग इतर ज्या कॅटेगरी आहेत म्हणजे SC आणि ST असेल त्यांना 5 वर्ष एक्स्ट्रा, म्हणजे ते 35 वर्षापर्यंत SC आणि ST कॅटेगरीचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. त्यानंतर OBC कॅटेगरीवाल्यांसाठी 3 वर्ष एक्स्ट्रा आहे, म्हणजे 33 वर्षापर्यंत OBC कॅटेगरीचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, त्याला पहिल्या 11 पोस्ट. त्यानंतर पुढची जी 12वीची पोस्ट आहे ती महत्त्वपूर्ण पोस्ट लक्षात ठेवायचं.
कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी, 12वीची पोस्ट सांगा, कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी म्हणून पोस्ट आहे. या पोस्टला फक्त लक्षात ठेवायचं, तुम्हाला पदवी पाहिजेच, प्लस 12वीमध्ये तुम्हाला मॅथमॅटिक्सचा विषय असला पाहिजे. म्हणजे सायन्सवाल्यांचा जवळपास मॅथमॅटिक्सचा विषय असतो, काही कॉमर्सवाल्यांना देखील असतो. आणि मॅथ्स विषय असून नाही तर मॅथ्स विषयामध्ये कमीत कमी 60% गुण असले पाहिजे. कंडिशन काय बघा, तुमच्याकडे पदवी असेल कोणत्याही शाखेची चालेल, पण तुम्हाला 12वीत मॅथ्स विषय पाहिजे आणि मॅथ्समध्ये कमीत कमी 60% गुण पाहिजे. अदरवाईज त्याला किंवा किंवा देऊन काय म्हटले बा, तुमच्याकडे सांख्यिकीसह कोणत्या विषयातील पदवी पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे स्टॅटिस्टिक्स विषयामधून तुमच्याकडे पदवी असली पाहिजे. तुमच्या पदवीमध्ये जर तुम्हाला स्टॅटिस्टिक विषय असेल तरी तुम्ही ह्या पोस्टला अप्लाय करू शकता. पोस्ट आहे कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी, खूप चांगली पोस्ट आहे, लक्षात ठेवा. या पोस्टला एज लिमिट पण सेम 20 ते 30 वर्ष आहे. SC कॅटेगरीसाठी 20 ते 35 वर्ष आणि OBC वाल्यांसाठी 20 ते 33 वर्ष आहे. ओके, आता बाकीचे जे राहिलेल्या सगळ्या पोस्ट आहेत, म्हणजे ऑडिटरची आहे बघा, पुढे अकाउंटंट आहे, अकाउंटंट, ज्युनियर अकाउंटंट आहे, postal assistant oblique sorting assistant आहे, त्यानंतर वरिष्ठ सचिवालय सहाय्यक उच्च श्रेणी लिपिक आहे, सिनियर ॲडमिन असिस्टंट आहे, कर सहाय्यक आणि सब इन्स्पेक्टर NIA अशा पुढच्या राहिलेल्या 8 पोस्ट आहेत. या 8च्या पोस्ट आहेत, 8च्या 8 पोस्टला पण शैक्षणिक क्वालिफिकेशन हे पदवी असलं पाहिजे, फक्त डिग्री पाहिजे तुमच्याकडे तरी तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, आणि एज क्रायटेरिया सेम लक्षात ठेवायचं, 30 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, सॉरी ते 27 वर्षापर्यंत. या पुढचे जे 8 पोस्ट आहेत त्यांना तुम्ही 27 वर्षापर्यंत अर्ज करू शकता. SC कॅटेगरीवाल्यांना किंवा ST कॅटेगरीवाल्यांना 5 वर्ष एक्स्ट्रा आहेत, म्हणजे ते 32 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात आणि जे OBC वाले आहेत ते 30 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. ओके, अशा तुम्हाला टोटल मी 20 पोस्ट सांगितल्या आहे. 20 पोस्टला तुम्हाला मी एज क्रायटेरिया सांगितलं आणि शैक्षणिक क्वालिफिकेशन सांगितलं. बोलता बोलता मी व्हिडिओमध्ये नोट पण केलेला आहे, लक्षात ठेवा. ते वाटल्यास तुम्ही व्हिडिओ पॉज करून नोट करून घ्या आणि मगच ठरवा तुम्हाला कोणत्या पोस्टला अप्लाय करायचं आहे. ओके, आता जर बघितलं सगळ्या ह्या ज्या पोस्ट आहेत त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्यामुळे नोकरीचं ठिकाण हे ऑल इंडिया कुठेही असू शकतं. पहिली गोष्ट नोकरीचं ठिकाण ऑल इंडिया. ओके, नंतर फीज किती असेल हा सगळ्यांना महत्त्वपूर्ण प्रश्न असतो. लक्षात ठेवायचं, SSCच्या सगळ्या एक्झामची फीज ही 100 रुपयेच असते. म्हणजे तुम्ही जनरल आणि OBCवाले असाल, म्हणजे ओपन आणि OBC, तरच तुम्हाला 100 रुपये भरायचे आहेत, इतरांना फी नाही आहे. म्हणजे SC असेल, ST असेल, PWD असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल आणि विशेषतः सगळ्या महिला, म्हणजे ओपन महिला असू देत, OBC महिला असू देत, सगळ्या महिलांना फीज नाही आहे. ओके, महिलांसाठी फी नाही, SC, ST category, PWD आणि एक्स सर्व्हिसमॅनना फीज नाही आहे. फक्त जनरल आणि OBC candidate समजा जर मेल असतील म्हणजे पुरुष असतील त्यांनाच फक्त फी भरायची आहे. ओके, नंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 24 जुलै आहे. 24 जुलै रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तसंच बघितलं तर फॉर्म भरायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात झाली, त्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. 24 जुलै तुमची लास्ट तारीख आहे, पण 24 जुलैपर्यंत थांबू नका, आताच्या आता अर्ज करून टाका. ठीक आहे. बाकी SSCला फॉर्म भरायला जास्त काही डॉक्युमेंट्स वगैरे लागत नाही. ओके, तुमची शैक्षणिक क्वालिफिकेशन सगळं असलं पाहिजे, आधार कार्ड वगैरे असलं पाहिजे, फोटो असला पाहिजे, फोटो कॅप्चर करावा वगैरे लागतो. ठीक आहे. आता महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे ही जी एक्झाम होणार आहे, एक्झाम, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. ओके, एक्झाम दोन एक्झाम असणार, टियर 1 आणि टियर 2. हे निवड प्रक्रिया तुम्हाला दोन एक्झाममधून तुम्हाला जावं लागणार आहे. टियर 1ची जी एक्झाम आहे ती सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान होईल. टियर 1ची एक्झाम सप्टेंबर ऑक्टोबर. टियर 1मधून जे विद्यार्थी सिलेक्ट केले जातील त्याचं मेरिट लागतं, त्या मेरिटमध्ये जे काय विद्यार्थी बसतील ते विद्यार्थी टियर 2ला क्वालिफाय होतात आणि टियर 2ची एक्झाम ही डिसेंबरमध्ये होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, MPSC आपली जी आहे महाराष्ट्रातली ती रिझल्ट द्यायला कधी कधी 2-2 3-3 वर्षसुद्धा लावते. मात्र SSCचा रिझल्ट हा एका वर्षाच्या आत, म्हणजे आता जे जूनमध्ये जाहिरात निघाली ना, पुढच्या जूनच्या आत तुम्हाला पोस्टिंग मिळणार, लक्षात ठेवायचं. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे MPSC exam देऊन पण आपला 3-4 वर्ष थांबावं लागतं, तरी पण आपलं पोस्टिंग मिळत नाही किंवा रिझल्ट लागत नाही, सगळी लफडी असतात. SSCला मात्र तसं काहीच नसतं. ओके, त्यामुळे टियर 2ची एक्झाम डिसेंबरलाच होणार, लक्षात ठेवायचं. सरासरी फेब्रुवारीपर्यंत रिझल्ट फायनल लागतो आणि मेच्या आत तुम्हाला पोस्टिंग मिळतेच मिळते, लक्षात ठेवा. ओके, एक्झाम सेंटर्स ह्या एक्झामला काय असतील, म्हणजे प्री एक्झामला एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते असणार ते मी तुम्हाला सांगतो. नंतर आपण एक्झाम्स कशी असते आपण नंतर बघूया. ठीक आहे, एक्झाम सेंटर ही महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं, मुंबई आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर, जळगाव, नाशिक आहे, नांदेड आहे, औरंगाबाद आणि अमरावती एवढी एक्झाम सेंटर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि महाराष्ट्रात जवळचं राज्य म्हणजे जर गोव्यामध्ये बघितलं तर पणजी हे एकमेव एक्झाम सेंटर आहे, तुम्ही पणजी पण निवडू शकता. ओके, जर एक्झाम सेंटर आता आपण बघूया एक्झाम कशी असते, टियर 1ला काय सिलेबस असतो. टियर 1 एक्झाम तशी बघितलं सोपी आहे. ओके, टियर 1 एक्झाम बघा मी ते फळ्यावर काढलेलं आहे. टियर 1ची जी एक्झाम आहे त्याला 100 प्रश्न असतात आणि 100 गुण असतात. वेळ असतो 1 तास. 100 प्रश्न हे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार, लक्षात ठेवायचं. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 4 ऑप्शन्स असणार आहेत. 4 ऑप्शन, 4 पैकी तुम्हाला एक निवडायचा, जो योग्य असेल तो तुम्हाला निवडायचा असतो. पहिली गोष्ट, ही एक्झाम ही ऑनलाईन होते, कॉम्प्युटरवरती होणार आहे, ऑफलाईन नसते MPSC सारखी. ठीक आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार, लक्षात ठेवायचं. 100 प्रश्न आणि 100 गुण असतात, वेळ असतो 1 तास. ठीक आहे, आता हे 100 प्रश्न त्याच्यामध्ये कोणकोणते विषय असतात, ओके, हे पण तुम्हाला माहिती असले पाहिजे. प्रत्येक विषयाला किती गुण आहेत हे माहिती असलं पाहिजे. ठीक आहे, चला आपण बघूया.
एक नंबर आहे general intelligence and reasoning. Reasoning म्हणजे तुम्हाला माहिती असेल बुद्धिमत्ता. Okay, general intelligence and reasoning म्हणजे आपलं बुद्धिमत्ता आहे, लक्षात ठेवायचं. बुद्धिमत्ता तुमचे 25 प्रश्न असणार आहेत आणि 25 गुण, याचा अर्थ एक प्रश्न हा एक गुणांना असणार आहे. बुद्धिमत्ता 25 प्रश्न 25 गुण. नंतर आहे बघा जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानला पण सेम तसंच 25 प्रश्न आणि 25 गुण आहेत. ठीक आहे. नंबर 3 आहे बघा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, QA म्हणतो याला आपण. ओके, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे आपलं गणित म्हणतो आपण, लक्षात ठेवायचं. गणितला पण एक 25 प्रश्न आहेत आणि 25 गुण आहेत. आणि सगळ्यात शेवटचा भाग इंग्लिश कम्पॅरिझन, एक लँग्वेज असते, लक्षात ठेवायचं. इथे इंग्लिश ही लँग्वेज आहे, इंग्लिश लँग्वेज, इंग्लिश ग्रामर वगैरे असतील किंवा पॅसेज असतील काय असेल ते, त्याला पण 25 प्रश्न आणि 25 गुण आहेत. ओके, तुम्हाला ते लँग्वेज ही इंग्लिश कंपल्सरी आहे, तुम्ही इतर लँग्वेज निवडू शकत नाही. ओके, दुसरी गोष्ट, एकूण झाले 100 प्रश्न आणि 100 गुण. ह्या 100 प्रश्न सोडवायला तुम्हाला 1 तास वेळ असतो, ऑनलाईन एक्झाम असते, 1 तासानंतर पेपर तुमचा लॉक होतो. ओके, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ह्या एक्झामला तुम्हाला भाषा कोणती असते? तुम्हाला भाषा हे जे पेपर आहेत ना, पेपर हे दोन लँग्वेजमध्ये असणार, इंग्लिश आणि हिंदी. म्हणजे एक प्रश्न इंग्लिशमध्ये पण असणार आहे आणि तोच प्रश्न हिंदीमध्ये पण असणार आहे. तुम्हाला इंग्लिश नाही समजलं तुम्ही हिंदीत बघू शकता, हिंदी नाही समजलं तर इंग्लिश बघू शकता. ठीक आहे, या दोन लँग्वेज असणार आहेत आणि ह्या एक्झामला 0.50% ही निगेटिव्ह मार्किंग आहे. दोन प्रश्न चुकले तर एक मार्क्स कट होणार, लक्षात ठेवायचं. निगेटिव्ह मार्किंग आहे. मेरिट खूप कमी लागतं, लक्षात ठेवायचं. 50% मार्क्स तुम्हाला मिळाले तरी तुम्ही त्यात लागून जाऊ शकता, लक्षात ठेवा. मेरिट कमी असतं, निगेटिव्ह मार्किंग आहे म्हणून घाबरायची गरज नाही, तेवढं मेरिटसुद्धा कमी लागतं. ओके, आता आपण बघूया टियर 2चा सिलेबस. ओके, टियर 2चा आपला सिलेबस, टियर 2ला पॅटर्न काय असतो तो आपला बघायचा आहे. ठीक आहे, टियर 2चा सिलेबस बघूया आपण. टियर 2 थोडीशी मोठी एक्झाम आहे, लक्षात ठेवायचं. टियर 1मध्ये तुम्ही क्वालिफाय झालात तर तुम्हाला टियर 2चा अभ्यास करावाच लागतो. आता टियर 1मध्ये ना, जसं आपण बघितलं एकच पेपर होता, मात्र टियर 2मध्ये लक्षात ठेवायचं तुम्हाला दोन पेपर असणार, पेपर 1 आणि पेपर 2. ओके, आणि दोन्ही पेपर हे एकाच दिवशी होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दोन्ही पेपर एकाच दिवशी होणार आहे. आता पेपर 1 काय सुरुवातीला बघूया. पेपर 1मध्ये तुम्हाला 3 सेक्शन आहेत, सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3 पेपर 1मध्ये. ठीक आहे, आता पेपर 1मध्ये पहिला सेक्शन आहे ना, त्यात मॅथमॅटिकल ॲबिलिटी असते, म्हणजे गणितचे प्रश्न असतात आणि रिझनिंग अँड जनरल इंटेलिजन्स म्हणतो आपण, म्हणजे काय सांगा आपलं बुद्धिमत्ता झालं. म्हणजे गणितचे 30 प्रश्न आहेत आणि बुद्धिमत्ताचे 30 प्रश्न असणार आहेत पेपर 1मध्ये, लक्षात ठेवायचा. पेपर 1मध्ये सेक्शन 1 असतो, त्यात गणितचे 30 प्रश्न आणि बुद्धिमत्ताचे 30 प्रश्न. टोटल झाले किती सांगा, 30 आणि 30 60 प्रश्न झाले. 60 प्रश्न झाले इंटू 3 आहेत, लक्षात ठेवायचं, म्हणजे 180 मार्क्स झाले. एका प्रश्नात 3 गुण आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, एका प्रश्नाचे सांगा 3 मार्क्स आहेत. म्हणजे काय सांगा, मॅथमॅटिकल ॲबिलिटी 30 प्रश्न आहेत, 30 त्रिक 90 गुण गणितला आले आणि 90 गुण बुद्धिमत्ताला झाले. वेळ आहे 1 तास. एकाच समय 30-30 प्रश्न तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे सोडवायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर त्यातला सेक्शन 2. आता हे पेपर लगेच पेपर 1 तुमचा कंटिन्यू होणार, लक्षात ठेवायचं. ओके, पेपर सेक्शन 2 मध्ये बघा इंग्लिश लँग्वेज अँड कम्पॅरिझन आहे. इंग्लिश लँग्वेज आहे तुम्हाला लक्षात ठेवायचं, 45 प्रश्न इंग्लिशवरती असणार आहेत आणि जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान पण आहे, त्याच्यावर तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत. म्हणजे लक्षात ठेवायचं, पेपर 1 मधला जो सेक्शन 2 आहे त्याला आपण मॉड्यूल असताना म्हटलंय मॉड्यूल 1, मॉड्यूल 2, मॉड्यूल 1, मॉड्यूल 2. म्हणजे मॉड्यूल 1साठी इंग्लिश लँग्वेज आहे, मॉड्यूल 2साठी जनरल अवेअरनेस आहे. 45 प्रश्न आणि 25 प्रश्न, एकूण प्रश्न झाले 70. 70 प्रश्न हे पण लक्षात ठेवायचं, एक प्रश्न तुमचा 3 मार्क्सला आहे, म्हणजे झाले की सांगा 210 गुण. या पार्टला पण तुम्हाला म्हणजे सेकंड सेक्शनला तुम्हाला की सांगा 1 तास वेळ असणार आहे. आणि थर्ड सेक्शन आहे तो कम्प्युटरवरती आहे, म्हणजे तुमचं कम्प्युटर झालं पाहिजे, MSCT झालं पाहिजे किंवा टायपिंग झालं पाहिजे, कंपल्सरी नाही. MSCT पाहिजे पण टायपिंग पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे, तुम्ही पेपर सोडवू शकता. ओके, आता इथे बघा सेक्शन 3 मध्ये कम्प्युटर नॉलेजवरती प्रश्न असणार आहेत, कम्प्युटरवर थेरॉटिकल प्रश्न असतील, 20 प्रश्न असणार आहेत, 20 त्रिक 60 गुण आहेत, लक्षात ठेवा, 15 मिनिटं वेळ आहे. ओके, आणि त्यात मॉड्यूल 2 आहे, हा मॉड्यूल 1, हा मॉड्यूल 2. मॉड्यूल 2 मध्ये डाटा एंट्री स्पीड टेस्ट म्हणजे टायपिंगची टेस्ट घेतली जाणार. तुम्हाला एक पॅसेज दिला आहे टायपिंगला, वन डाटा टास्क आहे बघा, वन डाटा एंट्री टास्क म्हणजे तुम्हाला एक पॅसेज वगैरे असेल तो टायपिंग करायचा असेल त्या तुम्हाला 15 मिनिटं वेळ असणार आहे, 15 मिनिटं तुम्हाला तो सोडवायचा आहे. ओके, त्यापुढे बघा दुसरा जो पेपर आहे हा इथपर्यंत पहिला पेपर झाला, लक्षात ठेवायचं. दुसरा जो पेपर आहे लक्षात ठेवायचं त्याला स्टॅटिस्टिक्स, ओके, स्टॅटिस्टिक्स हा विषय आहे, त्यावर 100 प्रश्न असणार स्टॅटिस्टिक्सवरती आणि 200 गुण आहेत, 2 तास वेळ आहे. याचा तुमचा एक प्रश्न किती सांगा 2 गुणांचा आहे, किती सांगा एक प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी आहे. अशा तऱ्हेने लक्षात ठेवायचं. दुसरा पेपर तुमचा एक प्रश्न 2 गुणांसाठी, म्हणजे 2 तासामध्ये तुम्हाला दुसरा पेपर हा होईल आणि दोन्ही पेपर्स हे एकाच दिवशी होणार आहेत, लक्षात ठेवायचं. ओके, दोन्ही पेपर्स तुमचे एकाच दिवशी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला दोन्ही पेपर्स तुम्हाला चांगल्या प्रकारे एकदम तयारी करून तुम्हाला जावं लागेल. आणि याला 1 मार्क्सची निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे समजा एक प्रश्न चुकला तुमचा 1 मार्क्स कटणार, कारण का सांगा एक प्रश्न बरोबर आला तुम्हाला 3 मार्क्स मिळतात आणि चुकला तर 1 मार्क्स जाणार आहे, म्हणजे 0.33% निगेटिव्ह मार्किंग आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, तुम्हाला एक्झाम सेंटर्स वगैरे सांगितले आहेत, एक्झामची लँग्वेज सांगितलेली आहे, संपूर्ण details जेवढी आवश्यक आहे तेवढी तुम्हाला परिपूर्ण मी दिलेली आहे. तरी पण काय एक्स्ट्रा माहिती हवी असल्यास या जाहिराती म्हणजे ही जी जाहिरात आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे, याची ॲडव्हर्टाइजमेंटची लिंक मी telegram चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही डायरेक्ट लिंकवर क्लिक करत डायरेक्ट तुम्ही टेलिग्रामवर जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करू शकता, ती PDF open करू शकता आणि PDF स्वतः देखील बघू शकता.
ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक.